गौरी गणपती पाच पिढ्यांची परंपरा पाटील परिवार नाहूर गावठाण यांनी आजही कायम राखली आहे. मुलुंड पारंपरिक सण उत्सव यातील एक सण गौरी गणपती साधारण सर्वांकडे साजरा केला जातो. प्रत्येकाच्या इच्छा रीतिरिवाजानुसार गौरी गणपती स्थापना घरोघरी केली जाते. कोण दीड दिवस, कोण पाच दिवस, सात, कोणी तर दहा दिवस गणपती स्थापन करून यथाशक्ती पूजा अर्चा करतात. कोकण किनारपट्टा ते महाराष्ट्रभर तसेच विदेशात देखील बुद्धीची देवता लाडक्या गणरायाची स्थापना मोठ्या भक्तिभावाने घरी व घरगुती व सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करतात. पाटील परिवार नाहूर गावठाण मुलुंड यांच्या परिवाराकडून पाच पिढी जात गौरी गणपतीची परंपरा आहे. आजोबा पंजोबा मूल नातू पंतू खापरपंतू असा वसा चालू आहे. गौरी गणपती पाच दिवस असतात. सर्व पाटील परिवार एकत्र येऊन गुण्यागोविंदाने सण साजरा करतात. रोज दोन वेळेस आरती मोठ्या भक्तिभावाने केली जाते. एकत्र जेवण आजपर्यंत पाटील परिवारातील महिलाच करतात. दोन भजनी मंडळ दरवर्षी न चुकता सुंदर व भक्तिमय वातावरण निर्माण करतात. पाच दिवस पाहुण्यांची व नेते रेलचेल चालू असते. गौरी आव्हाना दिवशी गावातील सुवासिनी ओवसा घेऊन रांगेत गौरी गणपतीचे दर्शन घेतात. पूर्वी रात्री झिम्मा फुगडी व भाल्या नाच असायचा, आता तो लुप्त झालाय. पाच कधी होतात हे कळतच नाही. विसर्जनापूर्वी नाहूर गावठाणच होत असे. तेव्हापासून गौरी गणपती डोक्यावर घेण्याची प्रथा आजही कायम आहे. पाऊस जरी असला तरी विसर्जन मिरवणूक हिरादेवी ब्रान्स ब्रँड व परेश डेकोरेशन डेकोरेटर लाईट्स व नाश्ता अशी व्यवस्था करून वाजत गाजत बाप्पाचा निरोप दिला जातो. हल्ली गावातील विहिरी बंद केल्याने खाडी व तलावात विसर्जन केले जाते. पाटील परिवाराची परंपरा गणपती पंचक्रोशीत नामचीन आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी सतीश पाटील, मुलुंड.